महिला दिवसानिमित्त तुमच्या वाडामध्ये भव्य गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. काय शुभेच्छा देणार महिलांना?
प्रथमतः मी आज सर्व माझ्या माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024 नंदनवन कॉलनी अध्यक्ष या नात्याने येथील सर्व माझे जे पदाधिकारी आहेत यांनी मला भरपूर मदत आजच्या कार्यक्रमासाठी केलेली आहे. आम्ही जो आज कार्यक्रम केला आहे त्यामध्ये येथील ज्या महिला आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं असेल त्या त्या महिला भगिनींचा आम्ही सत्कार केलेला आहे आणि सन्मान चिन्ह आणि ट्रॉफी देऊन हे केलेलं आहे.
आपलं नाव?
अनंत देहाडे.
सरकडे सर, महिला दिनानिमित्त आपल्या वाडामध्ये भव्य कार्यक्रमाचा गायनाचा कार्यक्रम केला. बरेच हजारोच्या संख्येने महिला इथं आलेल्या आहे. काय शुभेच्छा देणार आज तुम्ही महिला?
आज नंदनवन कॉलनी आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने आमची जी समिती आहे, देहाडे साहेब अध्यक्ष आहे, मी कोषाध्यक्ष आहे, राजू गंगावणे हे सचिव आहेत. तर आम्ही या ठिकाणी हा ऑर्केस्ट्राचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सकाळपासून या ठिकाणी कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. सकाळी आपल्या विभागातील जे लोक आहेत त्यांना जेवणाचा कार्यक्रम ठेवला. त्याच्यानंतर या ठिकाणी विहारामध्ये एक कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. प्रमुख पाहुण्या उपजिल्हाधिकारी सुचिता शिंदे यांना या ठिकाणी बोलावण्यात आलं होतं. तो कार्यक्रम छान झाला. त्याच्या आणि ऊर्जा निंबाळकर ह्यासुद्धा प्राध्यापिका अध्यक्ष म्हणून होत्या. त्यानंतर आता हा राजेश देहाडेचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश हा आहे की महिला दिनाचं औचित्य साधून महिलांना शुभेच्छा देणे हा आमचा यामागचा हेतू होता. कारण महिला सक्षम झाली, महिला चांगल्या प्रकारे पुढे गेली तर प्रत्येक घराचं चांगलं होते. आणि प्रत्येक आज आपण पाहतो की महिला कुठल्याही बाबतीमध्ये मागे नाही आहे. प्रत्येक ठिकाणी महिला ही पुढे गेलेली आहे. मग त्या ठिकाणी खेळाचं मैदान असेल, क्रीडा क्षेत्र असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये आज महिला पुढे गेलेली आहे. आणि आमचा एकच हेतू आहे की महिलांना मान द्यायचा, त्यांना सक्षम करायचं आणि त्यांना या ठिकाणी आम्ही बक्षीससुद्धा वितरण केलेलं आहे. अशा प्रकारे आमच्यामध्ये बऱ्याचशा महिला ह्या सक्षम आहेत आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात.
सर, महिला दिनानिमित्त आज किती महिलांना पुरस्कार व बक्षीस दिले तुम्ही?
15 महिलांना आम्ही या ठिकाणी पुरस्कार दिलेले आहे, सर्टिफिकेट दिले आणि त्यांना मानचिन्हसुद्धा आम्ही दिलेलं आहे.
ते कुठल्या कुठल्या कार्यक्षेत्रात काम करतात?
ह्या ज्या महिला आहे ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये नंदनवन कॉलनीमध्ये कार्य करतात, वैद्यकीयमध्ये आहेत, काही सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत, काही आपल्या नंदनवन कॉलनीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पत्रकारितेमध्ये पण आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कार्यालयामध्ये कार्य करतात.
वैद्यकीय, गायिका.
आपलं नाव सर?
मी प्राचार्य डॉक्टर मनोहर वानखडे.
महिलाचे घ्यायचे दोन पुढे गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच महिलांना सन्मान सत्कार केलेला आहे.
हो, हां,
काय सांगणार तुम्ही?
केलेला आहे. हो, तर आमच्या महिलांचा बराचसा सन्मान आणि सत्कार केलेला आहे आणि तसेच भाषणापर आमच्याकडे भाषणेही ठेवलेले होते. त्यामधून आमच्या सर्व महिलांना एकमेव सगळे काय आमच्या प्रमुख पाहुण्यांनी पूर्ण जे काही कायदे कानून आहेत त्यांचाही त्यांना परिचय दिलेला आहे आणि महिलांचे त्याच्यामध्ये सत्कार पण केलेले आहेत आणि बऱ्याचशा महिला ह्या नंतर त्यांचे फुल देऊन सत्कार केलेले आहे आणि ट्रॉफी पण देऊन सर्वांचे सत्कार केलेले आहे. तर विहारामध्ये अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला आणि
याच्याने चांगला कार्यक्रम पुढच्या गेल्या वर्षी तुम्ही गेल्या वर्षी करणार आहे का? याच्या पुढचा कार्यक्रम याच्या पुढच्या वर्षी करणार आहे?
अजून याच्यापेक्षा जर आमची समिती जर राहिली तर याच्यापेक्षा आम्ही सुंदर कार्यक्रम करू. पण आमची समिती ही दरवर्षी ही काय होते, बदलत जाते. त्यामुळे आमचा कार्यक्रम आता पुढची समिती कशी काय करेल हे त्यांच्यावर अवलंबून आहे. पण आता वर्षभर जेही काही कार्यक्रम होतील आमच्या समितीकडून एकदम सुपरहिट कार्यक्रम केले जातील.
बरं, या कार्यक्रमाच्या मधून काय प्रेरणा घ्यायला पाहिजे युवकांनी, विद्यार्थ्यांनी?
या कार्यक्रमामधून आजचा जे 8 मार्च जे आहे तर ह्याच्यामधून सर्व महिलांनी ही प्रेरणा घेतली पाहिजे की आपण सक्षम कसं राहिलं पाहिजे आणि प्रत्येक ह्याला तोंड कसं दिलं पाहिजे आणि त्यामधून मार्ग काढून आपला परिवार, आपली मुलं आणि समाजापासून आपण किती व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि समाजासोबत आपले संबंध कसे असले पाहिजे, तर हे सर्व यामधून आम्ही आज शिकलेले आहोत.
आपलं नाव आहे?
माझं नाव उपसचिव सरस्वती महालिंगे.
मॅडम बोलते. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रोल म्हणून रोल म्हणून ताई, काय सांगणार? आज तुमच्या वाडामध्ये भव्य गायनाचा कार्यक्रम आज महिला दिवसानिमित्त ठेवलेला आहे. काय शुभेच्छा देणार महिलांना?
मी शारदा घोटके. आजपर्यंत महिला दिनाचा कार्यक्रम जयंती उत्सव समितीने कधीच साजरा केला नव्हता, पण ह्या वर्षी खूप चांगल्या रीतीने हा जयंती उत्सव समितीने हा महिला दिनाचा औचित्य साधून भाषणाचा कार्यक्रम तसेच भोजनदान आणि ऑर्केस्ट्रासुद्धा अरेंज केलेला आहे. त्या प्रत्येक ठिकाणी असेच महिलांना प्रोत्साहन द्यावे आणि असेच मोठे मोठे कार्यक्रम व्हावे आणि या निमित्ताने महिला दिन महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
आपलं नाव?
शारदा घुटके.
ते तुम्ही बोला बोला.
ठीक आहे, थोडंसं.
निमित्त तुमच्या विहारामध्ये भव्य कार्यक्रम आयोजित केला. विद्यार्थी आणि मुलांना प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सन्मानित पण करण्यात आला असं सांगण्यात येत. काय सांगणार तुम्ही?
हो, खूपच छान प्रकारे आजचा कार्यक्रम झालेला आहे आणि ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या थोड्याशा वयोवृद्ध महिला आहेत, त्यांची इथं ट्रॉफी देऊन आणि प्रमाणपत्र देऊन आणि फुल देऊन पण सत्कार करण्यात आलेला आहे. आणि असा कार्यक्रमातून आम्हाला ही प्रेरणा भेटली की आजच्या ज्या अध्यक्षांनी आमचं फार सुंदर भाषण केलेलं आहे आणि आम्हाला अशी प्रेरणा भेटली की आता जेव्हा आता मी वर्किंग आहे, मी एक प्राथमिक शिक्षिका आहे, तर मी सुद्धा माझ्या गावामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे. पण आणखी कशा प्रकारे महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जास्त आपल्याला काय माहिती देता येईल बाबा, असे बरेचसे मुद्दे आजच्या या भाषणातून समजले. आणि नक्कीच महिलांप्रती बांधील राहून आम्ही या सगळ्या कायद्यांची माहिती महिला सक्षमीकरणासाठी आणखी पुढील कार्यक्रमामध्ये पण आम्ही स्वतः सहभाग घेऊ याची आम्हाला बऱ्याच प्रमाणात खात्री पटलेली आहे स्वतः.
मॅडम, आज महिला दिनानिमित्त एक महिलांसाठी आपण एक काय संदेश द्याल की काही महिला आजही चूल आणि मूलमध्येच व्यस्त आहेत, याच्या बाहेर येऊन त्यांनी काय करायला पाहिजे, तुमच्या मार्फत काय संदेश देताल तुम्ही?
बिलकुल आज गावागावामध्ये, शहरात तर तसं भेटत नाही वातावरण, पण खेडेगावामध्ये असं वातावरण आहे की चूल आणि मूलमध्ये काही स्त्रिया आहेत. पण अशा महिलांसाठी जे आपले बचत गट वगैरे आहेत ते बऱ्याच प्रकारात आता प्रमाणात सक्रिय झालेले आहेत गावागावामध्ये. तर त्यांनी छोटे छोटे उद्योग सुरू करायचे स्वतःहून आणि कुठले तरी उद्योग करायचे, कुठले तरी, किंवा शहराकडे वळून त्यांनी शिशुपालन गृह वगैरे जर टाकले तर आज बऱ्याच वर्किंग महिला ज्या आहेत तर त्यांच्या त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी जर या महिला महिला राहिल्या किंवा काम केलं त्यांनी तिथं, म्हणजे दोघींची सोय होईल, त्या महिलांची पण आणि शहरातल्या महिलांची पण, जेणेकरून मुलांनाही शिक्षण भेटेल, शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत, नवीन नवीन कायद्याची ओळख होईल आणि समाजात अबला नारी म्हणण्यापेक्षा ज्या महिलांना बऱ्याच आज घटनांना समोर जावं लागतं, म्हणजे वर्किंग महिलांना सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्रास होतो, तर त्या ठिकाणी नाही म्हणणं किंवा विरोध करणं हे महिलांनी केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी महिलांनी शिकल्याच पाहिजेत आणि ह्याच्यासाठी गावोगावी असे छानपैकी एखादे कॅम्प वगैरे घेऊन यासाठी कार्य घडले पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं.
एक प्यारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक प्यारा गडावर, एक चवदार तळ्यावर.